नमस्कार. अर्जुन हॉस्पिटलमध्ये कुसुमताईला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तो कुसुमताईला बोलतो, कुसुमताई, सायलीचा लहानपणीचा फोटो आहे का तुमच्याजवळ? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, सायलीचा आणि लहानपणीचा फोटो का पाहिजे तुम्हाला? तेव्हा अर्जुन बोलतो, का नाही, असा सहजच विचारला. आणि अर्जुन तिथून जात असतो. तेवढ्यात कुसुमताई बोलते, अर्जुन सर थांबा, अर्जुन सर मला खरं खरं सांगा, माझ्यापासून काही लपवू नका. सायलीच्या लहानपणीचा फोटो तुम्हाला कशाला पाहिजे? अर्जुन सर तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कारण मला असं कळलंय की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. हे ऐकताच कुसुमताई बोलते, काय, सायलीचे आई वडील जिवंत आहेत? अहो काय बोलताय तुम्ही अर्जुन सर, सायलीचे आई वडील कसे काय जिवंत असतील? तेव्हा लगेच अर्जुन घडलेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, म्हणजे मधुभाऊंना माहिती आहे सायलीचे आई वडील कोण आहेत आणि तेव्हाच मधुभाऊंवरती हल्ला झाला, म्हणजे मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला कारण सायलीचे आई वडील आपल्यापासून लपवण्यासाठी. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो हेच सत्य आहे आणि हेच सत्य मला शोधून काढायचं आहे, प्लीज मला सांगाल का? तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, अर्जुन सर सायली आली की आपण आश्रमात जाऊया, आश्रमात नक्कीच सायलीचा लहानपणीचा फोटो असणार आणि तो फोटो मी तुम्हाला दाखवेनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात सायली तिथे आलेली असते. सायली कुसुमताई आणि अर्जुनला बोलताना बघून बोलते, काय झालं, काही बोलताय का तुम्ही, सिक्रेट आहे का? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, सिक्रेट? सिक्रेट कसला असणार, काही काय बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी कुसुमताई बोलते, सायली अगं माझं जरा काम आहे ते मी करून येऊ का, तू बसशील का तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये? तेव्हा लगेच सायली बोलते, कुसुमताई महत्त्वाचं काम असेल तरच जा ना. तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, हो महत्त्वाचंच काम आहे, ही गेले आणि ही आले, पुढच्या 1-1.5 तासात येईल. तेवढ्यात मात्र कुसुमताई तिथून सटकते आणि अर्जुनला इशारा करते की तुम्ही पण या. तेवढ्यात मात्र सायली बोलते, अर्जुन सर बरं झालं तुम्ही सुद्धा माझ्या सोबत आहात ते, मला इथे एकटीला थांबायला खूपच काळजी वाटते, खूपच भीती वाटते. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, एक मिनिट मिसेस सायली, तुम्हाला घाबरायची गरज नाही आणि मधुभाऊंना काही होणार नाही मिसेस सायली, तुम्ही देवाजवळ प्रार्थना करत आहात ना, देव तुमच्या हाकेला हाक देणार. आणि खरं सांगू का मिसेस सायली, देव चांगल्यांचं कधीच वाईट करत नाही. पण आता मात्र मला खूप मोठी मीटिंग आहे आणि ती मीटिंग मला स्वतःलाच जाऊन तिथे करावी लागणार आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, म्हणजे अर्जुन सर तुम्ही सुद्धा इथे नाही थांबणार का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सॉरी पण जाऊ का, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, पण तुम्ही बोलत असाल तर.
तेव्हा मात्र सायली बोलते, काम आहे तर मी तुम्हाला अडवणार नाही. अर्जुन सर तुम्ही गेलंच पाहिजे, तुम्ही जा. आणि लगेच सायली अर्जुनला पाठवते. अर्जुन हॉस्पिटलमधून बाहेर निघताना म्हणत असतो, मिसेस सायली मी तुमच्यासाठीच चाललोय. मिसेस सायली मला तुम्हालाच लवकरात लवकर आनंद द्यायचा आहे तुमच्या आई वडिलांना समोर आणून. एकदा जर का हा गुंता सोडवला तर मात्र मला खूप आनंद होईल. इकडे कल्पना प्रतापरावांना म्हणत असते, खरं सांगू का, मला खूप वाईट वाटतं सायलीकडे बघितलं तर. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, तुला वाईट वाटतंय कल्पना? कल्पना अगं पण त्या मुलीच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट घडली तरीसुद्धा तुला वाईट वाटण्याचा प्रश्नच नाही, कारण तू तर तिला तुझी मुलगी मानतच नाहीस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, कळतायत मला तुमचे टोमणे, समजतंय मला सर्व काही, पण प्लीज प्लीज तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. मी जे काही बोलते ना ते मनापासून बोलते. मला त्या मुलीच्या आयुष्यात कोणतंही वादळ आलेलं नको आहे. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, कळतं मला कल्पना, तेवढी मला अक्कल आहे. अगं तुझं मन मी ओळखू शकत नाही का कल्पना? कल्पना मी तुझं मन नक्कीच ओळखू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, या गोष्टीबाबतीत कसलाही विचार करू नकोस, कारण मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र कल्पना हादरलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, आता बस, आता खरं तर हा विषय बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र कल्पनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कल्पना स्वतःशीच म्हणत असते, सायलीच्या बाबतीत हे असं का घडलं? का मधुभाऊंच्या पाठीत कुणीतरी सुरा खुपसला आणि तेही आमच्या घरात? नक्कीच काहीतरी गफलत आहे. तर इकडे अर्जुन आणि कुसुमताई आश्रमात आलेले असतात. कुसुमताई अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर तुम्हाला जर का सायलीच्या लहानपणीचा फोटो पाहिजे असेल तर मधुभाऊंनी तो फोटो इथेच कुठेतरी ठेवला असेल, आपल्याला तो फोटो शोधून काढला पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला या गोष्टीवरती आनंदच आहे. खरं सांगायचं तर मला खूप आनंद होतोय, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सायलीचे आई वडील शोधण्यासाठी मला ते फोटो भेटायलाच पाहिजेत. तेव्हा कुसुमताई बोलते, नका काळजी करू अर्जुन सर, फोटो सापडतील. आणि ते दोघंही आश्रमात सायलीचा फोटो शोधत असतात, पण फोटो काही केल्या कुठेच सापडत नसतो. तेवढ्यात मात्र सायलीची चित्रकार वही कुसुमताईच्या नजरेसमोर येते आणि तेवढ्यात कुसुमताई बोलते, अर्जुन सर थांबा. आणि लगेच कुसुमताई ती चित्रकारची वही आणते आणि त्या चित्रकार काढण्याच्या वहीत मात्र सगळं काही असतं. तेवढ्यात मात्र कुसुमताई बोलते, अर्जुन सर हा बघा सायलीच्या लहानपणीचा फोटो, बघा आमची सायली किती सुंदर होती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, त्या तर सुंदर आहेतच, पण मला बघू दे तरी त्यांच्या लहानपणीचा फोटो. आणि तेवढ्यात अर्जुन तो फोटो स्वतःजवळ घेतो आणि तो फोटो बघताच तो मोठ्याने बोलतो, तन्वी म्हणजे मिसेस सायली तन्वी आहेत. तेव्हा कुसुमताई बोलते, काय बोलताय तुम्ही अर्जुन सर, अहो काय बोलताय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कुसुमताई तुझी काहीतरी गफलत होते, अगं तू असं कसं काय बोलू शकतेस, हा तर तन्वीचा फोटो आहे. तेव्हा लगेच मोठ्याने कुसुमताई बोलते, अर्जुन सर अहो काय बोलताय, ही तर आमची सायली आहे, सायली, तुम्ही तिच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, नाही तुमचं काहीतरी चुकीचा विचार चाललाय, तुम्ही जो काही विचार करताय तो चुकीचा आहे, प्लीज असा विचार करू नका तुम्ही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कुसुमताई ही सायली जर का असेल तर एक गोष्ट मात्र नक्की कुसुमताई, कुठेतरी पाणी मुरतंय. आणि मधुभाऊंना हेच कळलं की सायली तन्वी आहे, म्हणजेच रविराज किल्लेदार आणि प्रतिमा आत्याची मुलगी, म्हणूनच त्यांना कुणीतरी मारण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे प्रिया रविराज किल्लेदार यांची मुलगी नाही तर ती मुद्दामून त्या घरात घुसली होती. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, नक्कीच ती प्रिया एक नंबरची चालाक आहे आणि ती काहीही करू शकते, कोणत्याही क्षणाला जाऊ शकते. आणि खरं सांगायचं तर आपल्याला आता तिला धडा शिकवावाच लागेल. तेव्हा अर्जुन बोलतो, तिला धडा शिकवण्याऐवजी हे सत्य सर्वांसमोर आणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि कुसुमताई मिळून सायलीचा भूतकाळ सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.